आम्हाला ना झोक्याकडे जायचे होते. पुढे दोन झोके होते. अंश पळत होता पुढे आणि स्वरा चालली होती मागणं. हाक मारत होती पण तो थांबला नाही आणि झोक्यापर्यंत जाऊन तो खेळत बसला, खेळत होता. मग स्वरा पोचली पण तिला काही बसताच येईना वरती उंच असल्यामुळे. मग अंश उतरला आणि तिला झोक्यावर बसवण्याचा प्रयत्न केला पण त्याला जमलंच नाही. म्हणून मग त्याने पप्पाला हाक मारली. मग पप्पा लांब होते थोडे. मग पप्पा तिकडून असे आले. आज अंश पटकन गेला लगेच झोका खेळायला बसायला आणि स्वराला तोपर्यंत बसवलं. स्वरा पडली असती बघा, पकडलं होतं म्हणून नाही पडली. मग मागं गेले, झोका दिला तर अंश पण बसला होता आणि दोघं आता बसले आणि झोका घ्यायला लागले. कशा हसतायत बघा, खूप खुश झाले होते ते झोका खेळायचं म्हटलं. अशा प्रकारे त्यांनी एन्जॉय केला. स्वरा अंशचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.